राम राम मंडळी, पुसेगावचं Hindkesari मैदान अवघ्या एका दिवसाच्या टप्प्यावर ठेपलं आहे. म्हणजे उद्याच भव्य आणि दिव्याचं जंगी बैलगाडा शर्यतीचं ओपनचं मैदान, ज्या मैदानाला मानाचं Hindkesari मैदान म्हणून संबोधलं जातं आणि एक जुनं आणि पारंपरिक मैदान आहे असं पुसेगावचं Hindkesari मैदान उद्या भव्य आणि दिव्य आणि थाटामाटात भरवलं जातं आणि नक्कीच बैलगाडा मालक असतील, चालक असतील, अगदी आटीतटीच्या लढती देण्यासाठी मैदानात दाखल होतील. मित्रांनो मित्रांनो या मैदानासाठी खेळ पायऱ्यांसाठी आपण आधीच सुद्धा व्हिडिओ बनवला होता आणि चांगला रिस्पॉन्स तुमच्या सगळ्यांच्याकडून मिळाला होता मित्रांनो. पण जोपर्यंत मैदानात बैल दाखल होत नाहीत ना तोपर्यंत खऱ्या अर्थानं हा खेळ पायऱ्यांचा उलगडणारच नाही असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही मित्रांनो. कारण कालपर्यंत जे पैरे आपण सांगत होतो त्यामध्ये मोठ्या प्रमाणात काही अंशी बदल व्हायला लागलेत. म्हणजे संध्याकाळपर्यंत अजून काय बदल होतील हे पण आपण सांगू शकत नाही. नक्कीच संध्याकाळपर्यंत अजून काय ब बदल जाणवले तर नक्कीच आपण करूयाच करूया व्हिडिओ. पण आत्तापर्यंत जी खबर मिळाली त्यानुसार आपण जी इतक्या दिवस चर्चा करतो की बकासूरसोबत गोटचा सर्जा आहे का कोणी नवीन चेहरा आहे, खऱ्या अर्थानं ती चर्चेला भरपूर उदाहरण आलेलं आणि सगळी कन्फ्युजन होतं. मी स्वतः व्हिडिओ टाकलेला की गोटचा सर्जाच बकासूर सोबत आपल्याला दिसू शकतो, पण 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 कोणीतरी नवीनच चेहरा आहे असं म्हटलं जातं या Hindkesari मैदानासाठी. तर तसंच काहीचं पुन्हा एकदा ऐकायला मिळालंय. तर तो paira कोण आहे ते बद्दल पण आपण बोलूया. पण जी जोडी फिक्स झाली ती म्हणजे mathur आणि cocktel, ही जोडी जवळपास निश्चित झालेली आहे ना, हा paira फिक्स आहे असं म्हटलं जातंय. त्यामुळे mathur आणि cocktel मैदान गाजवण्यासाठी सज्ज झालेले आहेत. त्यानंतर मित्रांनो जो बदल झाला आहे महत्त्वपूर्ण असं म्हटलं जातंय की शेवाळ्याबांचा पाखऱ्या आणि असं म्हणत होतं की शिरसोडीची रायफल आपल्याला एकत्र दिसू शकते, पण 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 इथं सुद्धा एक पण आलेला आहे मित्रांनो की जी रात्री खबर मिळाली त्यानुसार शेवाळ्याबांचा पाखऱ्या हा आपल्याला अर्जुन सोबत दिसू शकतो असं म्हटलं जातंय. म्हणजे विचार करा, शेवाळ्याबांचा पाखऱ्याने अर्जुन हा जर paira झाला असेल तर नक्कीच मग शिरसोडीच्या रायफलचा paira पण बदलला असणार आहे. म्हणजे नक्कीच हा जर बदल होतोय तर सगळ्या पायऱ्यामध्ये बऱ्या बऱ्या प्रकारे बदल व्हायला लागलेले आहेत. मग शेवाळ्याबांचा पाखऱ्या जो आजच्या तारखेला जबरदस्त फॉर्ममध्ये आहे आणि अर्जुनचा तर नादच करायचा नाही, नामदार केसरीचं मैदान त्यानं गाजवलेलंच आहे, असा अर्जुन आणि पाखऱ्या एकत्र आहेत असं म्हटलं जातंय. आणि त्यानंतर मग शिरसोडीची रायफल कोणासोबत, तर शिरसोडीची रायफल आपल्याला गोटच्या सर्जासोबत दिसू शकते अशी कला म्हणजे उडती उडती खबर आपल्यापर्यंत आली. म्हणजे जवळपास निश्चितच आहे असं म्हटलं जाते काय काय अंशी, पण ह्यात सुद्धा काय होईल संध्याकाळपर्यंत सांगू शकत नाही. गोटचा सर्जा आणि शिरसोडीची रायफल आपल्याला या मैदानामध्ये एकत्र दिसू शकते असं म्हटलं जाते. त्यानंतर द्वारलीचा हरण्या आपल्याला लखनसोबत म्हणजे टॉप बैल लखन म्हणजे छत्रपती संभाजीनगरचा बैल ज्यानं संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र गाजवला असा छत्रपती संभाजीनगरचा लखन आपल्याला द्वारलीकरांच्या हरण्यासोबत, ज्यानं मागच्या वर्षीचं Hindkesari मैदान पुसेगावचं गाजवलं होतं, असा हरण्या आणि लखन आपल्याला एकत्र दिसू शकतो. मग सगळं जर गोटचा सर्जा जर आपल्याला आपण म्हणतो की शिरसोडीच्या रायफलवर जातोय तर मग बकासूरसोबत कोण आहे, तर मामाने जसं सांगितलं होतं की कोणीतरी बकासूरसोबत नवीनच चेहरा असू शकतो, तर अशीच कल्पना आली आणि अशीच काही अंशी सूत्रांच्याकडून खबर मिळाली की नवमिंत केसरी बकासूरसोबत या मैदानासाठी पुसेगावच्या Hindkesari मैदानासाठी आपल्याला दिसू शकतो. म्हणजे किती अंशी खरं आहे, म्हणजे जवळपास असं म्हण काय लोक म्हणतात की नव्याण्णव टक्के हे खरंच आहेत की खरसुंडीकरांचा बाब्या डॉन आपल्याला या मैदानामध्ये दिसू शकतो. म्हणजे बकासूर आणि बाब्या डॉन आपल्याला या मैदानामध्ये एकत्र पळताना दिसू शकतो अशी अ, कुणकुण लागायला सुरुवात झाली, म्हणजे खऱ्या अर्थानं संध्याकाळपर्यंत ते क्लिअरच होईल. पण बकासूर आणि बब्याडॉन, खरसुंडीकराचा बब्याडॉन जो आजच्या तारखेला जबराट फॉर्ममध्ये आहे, नक्कीच मैदान गाजवतोय असा बब्याडॉन आणि अ, बकासूर आपल्याला एकाच राशीची दोन बैलं या मैदानामध्ये एकत्र पळताना दिसू शकतात अशी कल्पना लागायला लागलेली आहे. म्हणजे हे जे संभावित पैरे म्हणा किंवा अंदाजित पैरे म्हणा किंवा कन-, काही अंशी कन्फर्म झालेले पैरे, mathur आणि cocktel, शिरसवडीची रायफल आणि गोटचा सर्जा, शेवाळ्याबांचा पाखऱ्या आणि अर्जुन, आणि महत्त्वाचं म्हणजे पंचम Hindkesari सर्जा आपल्याला तांबवेकरांच्या सर्जासोबत दिसणार आहे, हे सुद्धा कन्फर्म झालेलं आहे जवळपास. म्हणजे सर्जा सर्जाची जोडी ही पण जवळपास निश्चित झालेली आहे, म्हणजे नक्कीच जबरदस्त लढती होणार आहेत, यात काय वाद नाही मित्रांनो. त्यानंतर मग अ, ब-, बब्याडॉन आणि, अ, बकासूर, म्हणजे खरसुंडीकरांचा बब्याडॉन आणि बकासूर एकत्र आणि द्वारलीचा harnya lakhan, म्हणजे चांगली चांगली पैरे आणि ह्यामध्ये हे, अ, कळालेले नवीन पैरे आणि नवीन बदल आपल्याला आत्तापर्यंत कळाले आहेत. संध्याकाळपर्यंत अजून काहीतरी होतील, तर आपल्या, अ, म-, माहिती घ्यायचं चालूच आहे. नक्कीच संध्याकाळपर्यंत अजून चांगली काही माहिती मिळाली तर नक्कीच ते पर्यंत तुमच्यापर्यंत पोहोचूया. पण बकासूर आणि बब्याडॉन हा paira का किती अंशी तुम्हाला चांगला वाटतोय किंवा किती अंशी गाडी चांगली पळेल ती पण कमेंट करून नक्की सांगा, जर हाच paira फिक्स झाला तर. पण अजूनपर्यंत मिळालेली नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के खबर हीच आहे की बकासूर आणि खरसुंडीकरांचा बब्याडॉन आपल्याला या मैदानामध्ये नवीन चेहरा म्हणून या मैदानासाठी बकासूरसोबत एकत्र पळताना दिसू शकतो. चालते तर राम राम, चला.